नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
17 सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी सिन्नर शिर्डी महामार्गावर शंकरनगर परिसरातील HP petrol पंपावर उभे असलेल्या 12 टायर ट्रकचे डिझेल टँकमधून 200 लिटर डिझेल व कॅबिनमध्ये ठेवलेले 35,000 रुपये रोख असा एकूण किंमत रुपये 49,000 रुपयांचा मुद्देमाल लबाडीच्या इराद्याने चोरी करून नेला. सदरबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 685/2024 भारतीय न्याय संहिता कलम 303(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी महामार्गावरील नावउघड चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी या गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व अभिलेखावरील आरोपितांची माहिती घेऊन पथकास तपास करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे या गुन्ह्याचे समांतर तपासात स्थानीय गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार विनोद टेळे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार ahamadnagar जिल्ह्यातील डिझेल चोरी करणारे गुन्हेगार हे शिर्डी सिन्नर रोडवर एका कारमध्ये येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने पाथरे फाटा परिसरात सापळा रचून सिन्नर बाजूकडे येणारी लाल रंगाची महिंद्रा KUV 100 car ताब्यात घेऊन सदर कारसोबत असलेली आणखी एक सफेद रंगाची मारुती इर्टिगा कार देखील ताब्यात घेतली. यातील संशयित इसम रोहित अनिल अभंग वयवर्ष 28 राहणार देवाचा मळा संगमनेर, वैभव नानासाहेब सुरवडे वयवर्ष 25 राहणार जामखेड, दादासाहेब दिलीप बावचे वयवर्ष 27 राहणार बोधेगाव तालुका कोपरगाव जिल्हा ahamadnagar यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या साथीदार समाधान देवदास राठोड राहणार कोपरगाव, सचिन देवदास डाणे राहणार येवला यांच्यासोबत मिळून सिन्नर डुबेरे नाका व मुसळगाव MIDC परिसरात रात्रीच्या सुमारास रोडच्या कडेला उभे असलेल्या ट्रकचे डिझेल टँकमधून डिझेल व रोख रक्कम चोरी केल्याची कबुली दिली आहे. तर पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला आहे. तपासाकामी सिन्नर पोलीस ठाण्यात या आरोपींना हजर करण्यात आले असून इतर साथीदारांचा पोलीस पथक शोध घेत आहे. आरोपीकडून डिझेल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
जबाबदारी न्याय हक्काची.